शरद पवारांच्या नव्या पक्षाचं नाव rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार असं आहे. शिवाय नुकतंच या पक्षाला चिन्हही मिळालं आहे. हे चिन्ह आहे तुतारी. तुतारी हे चिन्ह मिळताच जितेंद्र आव्हाड यांनी वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी हा नाराही दिला. तसंच तुतारी या नव्या चिन्हाचं अनावरण रायगडावर एका सोहळ्यात करण्यात आलं. या सोहळ्यासाठी sharad pawar पालखीतून रायगडावर गेल्याचं संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं आहे. तुतारी हे चिन्ह मिळाल्यानंतर sharad pawar यांनी असं पालखीतून रायगडावर जाणं हे सूचक आहे. याचं कारण रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला गड आहे. या गडाला प्रचंड ऐतिहासिक महत्त्व आहे. रायगडावर जाऊन तुतारी फुंकणं म्हणजे युद्धाला सज्ज असणं असा संदेशच जणू काही sharad pawar यांनी दिला आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर या घडामोडी घडणं हे महत्त्वाचं आहे. sharad pawar यांनी रायगडावर जाणं हे राज ठाकरेंनी केलेल्या एका आरोपाची आठवण करून देणार आहे. 12 एप्रिल 2023 या दिवशी ठाण्यातल्या भाषणात राज ठाकरेंनी आरोप केला होता. sharad pawar ज्या ज्या वेळी भाषणाला उभे राहतात त्या त्यावेळी ते काय म्हणतात, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, निश्चित तो आहे, पण त्याआधी हा महाराष्ट्र कोणाचा असेल तो आमच्या छत्रपती शिवरायांचा आहे. मात्र sharad pawar हे कधीही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत नाहीत. याचं महत्त्वाचं कारण छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं आणि मुस्लिम मतं गेली तर काय करायचं, त्यामुळे शाहू फुले आंबेडकर यांचीच नावं ते कायम घेतात. छत्रपतींचं नाव जर राजकारणात करायचं असेल, त्यात जात आणायची असेल, महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांची माती भडकवायची असतील तर घेतात. पुस्तकं ब्राह्मणांनी लिहिले आहे वगैरे वक्तव्य करतात. त्यांच्याच एका भाषणात ते म्हणत होते, अफजल खान इथे आला होता, त्यावेळी महाराजांनी त्याचा कोताळा बाहेर काढला, पण त्यात हिंदू मुस्लिम काही नव्हतं. मग माझा शरद पवारांना सवाल आहे की अफजल खान इथे केसरी टूर्स किंवा वीणा वर्ल्डचं तिकीट घेऊन महाराष्ट्र दर्शन करायला आला होता का, असं म्हणत राज ठाकरेंनी गेल्याच वर्षी शरद पवारांना आरोप केला होता. निवडणुकीच्या तोंडावर पक्षचिन्ह तुतारी मिळालेलं असताना ते चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी थेट रायगडावर जाणं पसंत केलं. त्यांचा पालखीतून बसून रायगडावर जातानाचा फोटोही चांगलाच व्हायरल झाला आहे. या सगळ्या मागे अभ्यास आहे तो मतांचा आणि rajkaran आहे ते sharad pawar करत असलेल्या बेरजेचं. भाषणात शाहू फुले आणि आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि पक्षचिन्ह रायगडावरून दाखवायचं ही बाब साधी नक्कीच नाही. त्यामागे विचार आहे तो मतं मिळवण्याचाच. आता sharad pawar यांनी ही खेळी का खेळली आहे हे येत्या काळात आणखी स्पष्ट होईल. मात्र भाषणात शाहू फुले आणि आंबेडकर यांचंच नाव का घेतात यावर शरद पवारांनी राज ठाकरेंनाच उत्तर दिलं होतं. ते काय होतं तेही आपण जाणून घेऊयात. sharad pawar छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे याबद्दल कुणाच्याही मनात शंका नाही. शाहू फुले आंबेडकर यांचा प्रकर्षाने उल्लेख करण्याचं कारण महाराष्ट्र एकसंध ठेवण्याची काळजी त्यामागे आहे. या तिघांनी सामाजिक ऐक्य आणि सामाजिक प्रबोधन यासाठी कष्ट केले, लोकांना एक संघ ठेवलं. प्रबोधनकार ठाकरेंनी त्या कालखंडात सामाजिक ऐक्य राहावं आणि सांप्रदायिक विचार बाजूला ठेवावा यासाठी प्रचंड योगदान दिलं आहे. त्यांची भाषा तिखट होती, पण त्या भाषेतून समाजाच्या विघातक प्रवृत्तींच्या विरोधात ती भाषा वापरली होती. फुले, शाहू, आंबेडकर यांनी समाज मन एकसंध करण्यासाठी जात पात धर्म याचा लवलेश न राहता मराठी माणूस एकत्र कसा राहील याची त्यांनी काळजी घेतली. आजही त्याची गरज आहे. राज्यात जे काही प्रकार घडले ते हेच सांगतात की शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचा स्मरण करून देण्याची गरज आहे. तसं केलं नाही तर महाराष्ट्र दुबळा होईल. महाराष्ट्र दुबळा आपल्याला होऊ द्यायचा नाही. महाराष्ट्र मजबूतच राहिला पाहिजे. त्यामुळे मी कायम फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार असं मी म्हणतो, असं उत्तर sharad pawar यांनी दिलं होतं.